नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
छगन भुजबळांना राज्यात मोठं मंत्रिपद मिळणार? येत्या गुरुवारी पाच डिसेंबर रोजी महायुतीच्या सरकारचा शपथविधी सोहळा पार पडणार असल्याची माहिती आहे. हा सोहळा मुंबईतील आझाद मैदानावर संध्याकाळी पाच वाजता होणार आहे. अशातच पुन्हा मंत्रिपद कोणाकोणाची वर्णी लागणार याकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. दरम्यान अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते मंत्री छगन भुजबळ हे देखील नव्या सरकारमध्ये मंत्री असतील अशी जोरदार चर्चा होताना दिसत आहे. छगन भुजबळ यांना राज्यात मोठं मंत्रिपद मिळणार का? सध्या यावर दबक्या आवाजात चर्चा सुरू असून नाशिकमध्ये छगन भुजबळ यांच्या कोटची देखील चांगलीच चर्चा होताना दिसते. दरम्यान यावर स्वतः छगन भुजबळ यांनी भाष्य केले आहे. ते नाशिकमध्ये माध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलत होते. छगन भुजबळ यांनी आज घेतलेल्या कोट कोटावर मुश्किल टिप्पणी करत असे म्हटले की, मंत्रिमंडळ नाही तर नाशिकच्या थंडीमुळे कोट घातला आहे. नाशिकपासून पुढे गेल्यानंतर कोट काढून टाकणार आहे, असं छगन भुजबळ यांनी म्हटलंय. इतकंच नाही तर सुरू असलेल्या चर्चांनाही त्यांनी पूर्णविराम दिला आहे. तर महायुती सरकारमध्ये जास्त मंत्रिपद कोणत्या पक्षाच्या वाट्याला येणार, असा सवाल भुजबळांना केला अस असता यावर प्रतिक्रिया देताना ते म्हणाले, मला काही कल्पना नाही. अजित पवारांसोबत आमची बैठक झाली तेव्हा स्ट्राईक रेट बाबत विषय झाला. एक नंबर भाजप असल्याचे त्यांनी म्हटले.
अरे, मला थंडी वाजत होती म्हणून एका सूट मधला कोट घेतला आणि चढवला.
मंत्रिपदाचा.
पॅन्ट वेगळी आहे, पॅन्ट वेगळी आहे, हे घातला आणि म्हणलं थंडी वाजल म्हणून एक काढला कोट आणि चढवला.
नाही, पण मोठ्या मोठ्या मंत्रिपदाचा सूट दिसतोय तो असं, मोठ्या खात्याचा कुठल्या तरी.
नाशिकला मोठा खातं घेऊन.
आता ते नाशिक येऊन पुढे गेलं जरा, जरा थंडी कमी झाली की काढून ठेवणार.